सगळ्यांनी आंदोलन करा. आता आपल्याला मुंबईकडे निघायचंय. धन्यवाद. जय शिवराय. शांत बसा, शांत बसा, एक मिनिट शांत बसा, एक मिनिट शांत बसा. अरे एक मिनिट शांत बसा, शांत व्हा. देणार. चांगली गोष्ट आहे की काही अटी शर्तीवर जर आझाद मैदानावरती पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळती की परवानगी देणार आहेत, अटी शर्ती मान्य करू, स्वागत आहे, कौतुक करतो आम्ही त्यांचं. जर ते परवानगी देत आहेत अटी शर्तीवरती, आम्ही अटी शर्तीचा मराठा समाज म्हणून 100% पालन करणार, ही आमचा शब्द आहे. आणि परवानगी ते देत आहेत म्हणल्याच्या नंतर तर या 7 कोटी मराठ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून कौतुक. मी बघतो ना, मी परवानगी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईल, कारण आता मला अशी माहिती मिळाली, आता खरी का खोटी माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय विखे साहेब का कोण मध्ये कुठं शिवनेरीला का कुठं तरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागलंय, शिवनेरीला का तिथं बहुतेक येऊन. पोरांना सांगतो, चर्चा होत असत्यात, चालू असतं. आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही. कोणता मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला चर्चा सन्मानानं करायची असती, त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही. थांबा रे पोरं, थांबा थोडं, प्रेस चालू आहे. तुम्हाला आता काय सांगितलं, शांत उभा राहायचा. नाही आता ते हा बघ, मी न्यायालयावरती कधी बोलत नाही, आम्ही सन्मान करतो त्यांच्या पूर्ण अटीचं पालन. पाठीमागच्या वेळेस आम्ही वाचायला गेलो तर केलं होतं. आता ते वकील बांधव आमची बाजू मांडते काय, त्यामुळं मी त्याच्यावरती बोलणार नाही, पण न्याय मंदिर 100% आमचं म्हणणं ऐकून घेणार आणि आम्हाला न्याय देणार. हो, वकील बांधवाला आम्ही रात्रीच सांगितलं, कारण कॉफी मग आम्हाला 8 वाजता दिली रात्री आपल्या खांबे साहेब DYSP साहेबांनी. त्यानंतर मग आता तिथून पुढं आमची सुरू झाली. मला परवानगी वाचल्यावरच मी त्याच्यावर तुमच्यावर बोलत नाही, जर तरवर नाही. मी ती परवानगी प्रत्यक्ष वाचतो, त्याच्यानंतर तुमच्याशी पहिला बोलन, बस का, पण तवर नाही. मी आता मुंबईकडे निघतोय आणि निघालो. आरक्षण सगळ्या अंमलबजावण्या घेणार पुऱ्या मागण्याची, JR सहित.
आज दिली ना. आणि कशाला परवानग्याच असतात का मग? आता तुम्ही नुसतं जेवायचं असलं तरी परवानगीच म्हणल्यावर तर मग जगणंच अवघड होईल बा. जेवायला कुठे परवानगी असती होय? चालायला परवानगी असती होय. चालायला परवानगी म्हणल्यावर जेवायला म्हणल्यावर तर मग तर जाऊन दे, 29च्या नंतर सांगन मग. मराठा आणि कुणबी एक हे 58 लाख नोंदीचा आधार हे मराठा आणि कुणबी एक हेचा GR काढून त्याची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅजेटियर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची. सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटियरची ते लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून आता 1.5 वर्ष झालं, सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच करायची. सरसकट सगळ्या केसेस मागं घेऊ म्हणले होते, त्या सगळ्या मागं घ्यायच्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्यांची आर्थिक मदत दिली नाही, ती तातडीनं द्यायची लगेच. ते परवा देतो तेरवा देतो आणि अभ्यास चालू आहे ते नाही. अशा 9, 10, 8, 8 ते 9 मागण्या आम्ही त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून धरल्यात. कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोंदी शोधल्या जात नाहीत. ते तातडीनं सगळं मार्गी काढलं पाहिजे. व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली नाही पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही. अशा मागण्या सांगितल्यात, त्याची अंमलबजावणी करावी हे आमचं म्हणणं आहे. आणि मी का नाही म्हणलं चर्चेला, ते सांगितलं तुम्हाला आता मी, तुम्ही विचारायचं अगोदर सांगून टाकलं. जे आहे ते काय पोटात ठेवायचं, मीडियाला सांगत जायचं आपलं, कारण आपला गरिबाचा पाठीराखा आहे. उगा यांना सांगायचं. त्यांचा रात्री फोन आला हा 10-11 वाजता, आणि त्यांनी म्हणजे त्या मुख्यमंत्री साहेबाच्या वतीनं ते शिष्टमंडळ चर्चेला येणार आहे, शिवनेरीला येईल वाटतं. तर मग काय तिथं चर्चा होत असती. मी मराठ्या सांगून ठेवलं, हे चर्चा होत असती. आता चर्चेवर विश्वास नाही ठेवायचा, लिखी दिलं त्याच्यावर नाही, डायरेक्ट अंमलबजावणी. पण कोणी जर सन्मानानं आपण आपल्याकडं कोणी एखादा मंत्री येत असेल तर एकाही पोरांनी विरोध करायचा नाही, वाट द्यायची, काही बोलायचं नाही, सन्मानानं वाटा लावायचं काम करत जायचं. विखे पाटील साहेब, बैठक नाही, तुम्ही तिथं जिथं भेटताल त्या गाडीवर बसायचं, नाही तर गाडीत बसायचं. मी खोली खाली बसणार नाही. हा, जे मंत्री असतील ते कोण, आणि ते बी हा म्हणले जणून फोन आलता पोराकडं, ते बी हा म्हणले की गाडीवर. मग आता जिथं आता जसं असेल तसंच ना, मग आता मी जसं असेल तसंच बसणार ना. गाडीवर असलं त्यांना गाडीवर बसायला लागलं, तुम्ही नाही बसत आहे. मग त्यांना काय झालं, त्याला काय समाजसाठी काय राईट असला पाहिजे मग समाजसाठी, जसं असेल तसं क्लिअर. आता ते जर त्यांच्या वतीने आलेत मुख्यमंत्री साहेबाच्या, तर काय अडचण.
नाही, मला नाही माहिती, ते मला नाही माहिती. जे माहीत नाही उगा त्याच्यावर बोलून बोलून काय उपयोग. चलो, धन्यवाद सगळ्यांना. जय शिवराय. पत्रकार बांधवांचे खूप खूप आभार.